भाजपच्या वतीने धाराशिव शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात तनमुल काँग्रेस व काँग्रेसच्या विरोधात जोरदार आंदोलन करत निषेध नोंदविण्यात आला आहे.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता युवा मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा, कम्युनिटी आघाडीचा, कम्युनिटी आघाडी. माननीय महामहिम जगदीशजींचा अवमान करणाऱ्या तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जीचा, खासदार कल्याण बॅनर्जीचा, राहुल गांधीचा, कल्याण बॅनर्जी सोबत व्हिडिओग्राफी करणाऱ्या राहुल गांधीचा, उपराष्ट्रपतीचा अवमान करणाऱ्या राहुल गांधीचा, या राहुल गांधीचं करायचं काय? पप्पूचं करायचं काय? या घमेंडी आघाडीचा, या घमेंडी आघाडीचा, राहुल गांधीचा.
काय आंदोलन केलं?
आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी देशाचे महामहिम उपराष्ट्रपती जगदीशजींचा अवमान केला, त्यांची टिंगलटवाली केली आणि त्याचसोबत एका चांगल्या व्यक्तीच्या संदर्भात संसदेनं जी कायदा देणारी, कायदा बनवणारी महामंडळ आहे, मंडळ आहे, त्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या विरोधात अवमान केला. आणि खरं पाहिलं तर ज्या काँग्रेसचं नेतृत्व राहुल गांधी करतात, त्या राहुल गांधींनी ही टिंगलटवाळी आपल्या कॅमेरामध्ये त्याचा व्हिडिओ केला. याचा तीव्र निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी केलाय. कल्याण बॅनर्जींनी तातडीनं देशाची माफी मागावी आणि तातडीनं या कल्याण बॅनर्जीची पक्षातून हकालपट्टी ममता बॅनर्जींनी करावी. त्याचसोबत महाराष्ट्रातल्या काँग्रेसनं राहुल गांधीचा आता करावं काय? कारण उपराष्ट्रपतीचा अवमान करणं आणि त्याची व्हिडिओग्राफी करणं हे अत्यंत लांछनास्पद आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राहुल गांधीचा निषेध करतो, कल्याण बॅनर्जीचा निषेध करतो, घमेंडी आघाडीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात यांनी डोकं शाबूत राहून काम करावं, अन्यथा तीन राज्यात जशी काँग्रेसची अवस्था झाली आहे तशीच लोकसभेला या घमेंडी आघाडीची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही आणि जनता ती करेल हा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो.
आज काय केले तर?
आज आम्ही कल्याण बॅनर्जीचा प्रतिकात्मक पुतळ्याला जोड्यानं मारून सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, युवा मोर्चाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं निषेध व्यक्त केलाय. त्याच्या प्रतिमेला जोडे मारलेत आणि हा स्पष्ट आमचा संदेश आहे घमेंडी आघाडीच्या पदाधिकाऱ्याला, तुम्ही जे जे लोक चांगली लोक आहेत, घटनेचे प्रमुख आहेत, त्यांच्याबद्दल जर असे तुम्ही कार्य केलं, कृत्य केलं तर आम्ही आता शांत बसणार नाही. ही आमची यामागची भूमिका आहे.